लक्ष्मी माता की जय. जय अंबे तुझ्या या दरबारी, जगदंबे तुझ्या या दरबारी, मन माझे ग गेले भुलून तुला पाहून, तुला पाहून. जय अंबे तुझ्या या दरबारी, जगदंबे तुझ्या या दरबारी, मन माझे ग गेले भुलून तुला पाहून, तुला पाहून. सोन्याचा तो मुकुट शिरी, कमल चक्रनी त्रिशूल धरी. सोन्याचा तो मुकुट शिरी, कमल चक्रनी त्रिशूल धरी. नाकी नथनी दिसे ती न्यारी, तुझी स्वारी वाघावर ते बसून मन माझे ग गेले भुलून तुला पाहून, तुला पाहून. जय अंबे तुझ्या या दरबारी, जगदंबे तुझ्या या दरबारी, मन माझे ग गेले भुलून तुला पाहून, तुला पाहून. डाग डागिने सोन्याचे, हिरे जडित ते रत्नाचे. डाग डागिने सोन्याचे, हिरे जडित ते रत्नाचे. हिरवा चुडा हिरवी चोळी, हिरव पितांबर दिसे खुलून. तुझे काजळ कुंडल बघताना, तुझे काजळ कुंडल बघताना, मन माझे ग गेले भुलून तुला पाहून. जय अंबे तुझ्या या दरबारी, जगदंबे तुझ्या या दरबारी, मन माझे ग गेले भुलून तुला पाहून, तुला पाहून. अष्टभुजा तू जय अंबा, माता आमची जगदंबा. अष्टभुजा तू जय अंबा, माता आमची जगदंबा. सारे सेवक आणि सेविका मिळून गाऊ जय अंबा. मने मंकर सेवक तुझ्या चरणावर शिर झुकून मन माझे ग गेले भुलून तुला पाहून, तुला पाहून. जय अंबे तुझ्या या दरबारी, जगदंबे तुझ्या या दरबारी, मन माझे ग गेले भुलून तुला पाहून, तुला पाहून. अंबिका तुला पाहून. लक्ष्मी माता की जय.